तो मी चावीच नाही काढली वाटतं. चावी काढ.
होण्यासाठी
काय झालं मम्मी?
ओलं होण्यासाठी आलोय आम्ही.
असं आहे का?
रेनकोट नाही घालायला आलोय.
कुठले वॉटरफॉल आलोय आपण?
तू घालून घे.
नेकलेसला.
Hi everyone, welcome back to my channel. आज आम्ही आलो आहे नाशिकच्या एका वॉटरफॉलला. आम्ही चाललो आहे आता सर्व लोक. मम्मी आली होती घरून आणि म्हणून आम्ही ठरवलं की आता आम्ही वॉटरफॉलला जाणार आहोत. आम्ही चारही लोक निघालेलो आहे आता. हे बघ, फोकस नाही होते. तर आम्ही आता निघालो आहे. आता वाजलेत 12 आणि आम्ही पाऊस आहे, वातावरण खूप छान आहे. तर आम्ही आता ट्रेकिंग चालू करतोय. मम्मी, तुला शूज घात म्हटलं होतं ना मी?
हा ना, मला आठवण नाही ना.
हां, तू पण
त्यात आपली काही चूक नाही, त्यांनी त्यांच्या त्यांच्या बरोबर घातले शूज.
तुला तर माहिती होतं ना आपण, तुला तर माहिती ना आपण ट्रेकिंगला जातोय.
असं तुम्हाला वाटलं नाही का आपले लोक आहे, आपली लोक आहे, आपली फॅमिली आहे.
नव्हते ना, सांगायला पाहिजे एकमेकांना.
सेल्फिश.
अरे मम्मी, तुला बोललो होतं ना मी?
हा, बोलल्या होता तुम्हाला, सॉरी.
हां,
हा, शूज घालतो म्हणे नव्हते ना, बोलला आता पण मला लक्षात नाही आलं ते घाई घाईत निघालो.
मग मम्मीला बोललो होतो मी, मम्मीने असं झालं ते. आता तुला समजलं पाहिजे ना, तुझं कायमचं आहे,
एकदा आठवण करून द्यायची होती ना तुम्ही, एकदा आठवण करून द्यायची होती त्यांना.
तुला समजलं पाहिजे. आम्ही पूर्ण असंच चालायचं आहे, चढायचं नाही कुठेच.
हा चालेल. नाही ना, हा बरं आहे.
असं असं जातो.
पाणीत पोहायचं होतं मला.
हा, इथून पण जाऊ शकतो आई आपण.
मम्मी, तू नदीमध्ये पण जाऊ शकते, तू नदीने पण जाऊ शकते आणि तुला इकडून जायचं,
नाही नाही, नदीने थोडं मला अवघड जाईल बुवा चालायला.
तू तिकडून नको जाऊ ना, तू आमच्यासोबत चाल ना व्यवस्थित.
इथं थोडं इकडे बी जाऊ शकते बुवा असं, तिकडे बी बघायचं.
परत आम्ही थोडं चाललो 5 मिनिटं. आता परत एक छोटी रिव्हर आलेली, परत मम्मी परत रिव्हर क्रॉस करायची, नदी क्रॉस करायची आपल्याला परत.
गर्दीत नको चालेल.
चालेल तुला?
हो, फक्त मला उंच नाही आवडत, उंच चढायला.
कशाची भीती वाटते तुला? चढायला. चढायला. चल आता ना. जीव घाबरतो. मनीष, तू पकड. मी पकडते, तुम्ही चला.
नमस्कार मित्रांनो, रविवारचा दिवस आहे. अतिशय मंद वारा आणि पावसाची झळक आपल्याला या ठिकाणी <laughs> बघायला भेटते. अतिशय सुंदर असं वातावरण आहे सभोवताली आणि कधी कधी वाटतं की शहराच्या या आवाजातून बाहेर पडून कधीतरी अशा निसर्ग.
हां पकड ना मॅडम, प्लीज प्लीज थोडं पकड ना, थोडा वेळ. पुढून मी पकडतो, इकडून आहे ना.
तर काय आम्ही आता करतोय हळूहळू trek. मम्मी आमच्या पुढे चालते.
छान आहे पण इथं पाहण्यासारखं.
काय आलं मम्मी?
चांगलं आहे म्हटलं पण.
चांगलं आहे ना? तुला बोललो चप्पल नको घालू, तू सटकणार माहिती त्याच्याने. <laughs> काय केलं मम्मी?
काही नाही, तुला शोधत होतो आम्ही, तू सापडला नाही.
हो का? तो मम्मी तो समोरचा वॉटरफॉल आहे ना तो, इकडे जायचं आपल्याला. हा इकडं.
हम्म, हम्म. चालेल चालेल, छान आहे.
<laughs> चल मम्मी हळूहळू.
हो हो, हळूहळू.
अरे अरे चल चल मम्मी, चुकून धक्का लागला हिला.
सॉरी.
आई, हे मला काय म्हणे, तुम्हाला मागून तुला नदीत सोडून देईल म्हणे मी.
काय काय बोललो मी?
अरे नदीत सोडून
नदीत सोडून देणार आहे ते मला.
मम्मीने बुक्का मारला बरं का मला इकडे मागे.
या गोष्टीमध्ये.
मला वाटलं पाणी नसेल म्हटलं वॉटरफॉलला.
नदीत सोडलं की येऊन जाईल बरोबर, टेन्शन नको घेऊ तुम्ही.
काही एवढं जोरात नाही पाऊस, पण पाऊस हलका आहे. हा खोटं बोलते बरं का एकदम, म्हणजे स्वतःने एकदम छान वाला रेनकोट घातला बरं का. हा आणि मम्मीला तो असंच दिला टाइमपासवाला. खरं सांग
आई घाला तुम्ही.
काय झालं?
ब्लॉग चालू करायचा आहे का नाही, टिकवायचा आहे का नाही?
अरे बाप, मुद्दाम मम्मी इथं फसणार बरं का. इकडे दलदल आहे पूर्ण,
आई आराम आता.
इकडे चिखल आहे. चलो जवळ आहे मम्मी, आपण आता काही लांब नाही राहिलं. तर जाताना असा छोटा रस्ता लागतोय आपल्याला. ह्या लहान रस्त्यामधून क्रॉस करत करत जायचं आहे. मध्ये एक दोन वेळेस ती छोटी रिव्हर आहे, ॲक्च्युली वॉटरफॉलचीच रिव्हर आहे. अरे बा, ही पडली इकडं. कसं वाटतंय तुला पडलं? वरती बघ आता, तोंड लपवू नको. आता काय पडून गेली, रडू नको, जाऊ दे. धप्पा धप्पा धप गेली. बोललो होतो बरं का. एक मिनिट.
तिकडनं गेला तुम्ही
अरे बा, हे पडली ते कसं वाटतंय पडल्यानंतर एकदा सांग. इकडं पडली ती, इकडं पाय सटकला तिथं.
इथे.
मम्मी कुठे दाखव. बस बस, एवढं जाऊ नको लगेच. चल चल.
लागलं का नाही ना?
थांब.
जाते मी.
रस्ता थोडा चांगला करावा, किती लोक ये जाय करता. आज ठीक आहे भाऊ, कमी गर्दी, पण संडेला जास्त गर्दी राहते ना.
बरोबर आहे. मग काय म्हणणं तुझं, काय केलं पाहिजे?
रस्ता दुरुस्त करायला पाहिजे.
मम्मी म्हणते हा रस्ता सुधारवला पाहिजे.
हा, पडलो किती महागात पडेल आम्हाला हे.
ओके, बरोबर आहे.
नेकलेस किती महागात पडेल हा.
ते पण आहे मम्मी,
सोन्याचा नाही आहे तो, पाण्याचा नेकलेस आहे.
ते पण आहे.
बरोबर आहे की नाही?
हो हो,
सोन्याचा राहिला असता ठीक राहिलंच.
त्यातल्या त्यात आई आपल्याकडनं पैसे पण घेतले त्यांनी, एंट्री फी
हो, एंट्री फी पण घेतली 30 रुपये का?
30 रुपये.
चुकीचं आहे ते.
चला.
नाही नाही घ्यायला पाहिजे होते त्यांनी पैसे.
पाऊस चालू झाला जोरात. काय झालं
निफाडच्या मैत्रिणी भेटल्या.
इकडे? तुझ्या एवढा फ्रेंड झाले का?
हो, त्या आयुष्यभर.
चल, आई शॉप तिकडे एकदम भारी आहे.
पडल्या लागत नाही ना.
नाही लागत नाही ना पडल्यावर? ए, ते मावशीन ते काय म्हणताय, पडल्यावर लागत नाही ना?
आता धुवून घ्या.
हा, स्लिप झाला पाय.
<laughs> मारू नको मग.
हात पकड तिचा.
चल चल. तर परत एक मोठी रिव्हर लागलेली आहे, मोठी रिव्हर क्रॉसिंग आहे. मम्मी एकदम प्रो सारखी चालते. मम्मी पडता पडता वाचली आहे आणि देव्यानी जोरात पडलेली आहे. देव्यानी कसं वाटतं, जोरात पडली एकदम. आता पावसाचा जोर पण वाढलेला आहे आणि हा जो मागले वॉटरफॉल दिसतोय ना, इकडे जायचं आहे आम्हाला ॲक्च्युली. आम्ही हळूहळू चालतोय, थोडी जंगलातून वाट आहे पण ठीक आहे. थोडं चिखल असल्यामुळे त्रास होतोय चालायला, पण मग बाकी वातावरण छान असल्यामुळे काही वाटत नाही आहे. एक 15 मिनटं झाले आम्हाला trek करून. आता परत बघतो किती वेळ लागतो पुढे. आता इकडे चाललाय मम्मीचा फोटोशूट.
छान वाटतं इथे पाणी भारी.
तुम्ही दोघं पण रिस्क घेताय बरं का खूप.
तुझी चप्पल चांगली तरी पण तरी तुला त्रास होत आहे.
इकडे स्लीपर आहे बरं का जरा.
हो.
हे खाली ना मम्मी सटकते जरा ते.
हा ना, माझी बी चिकन आहे बघ.
ह्या इकडून आम्ही आलोय समोरून, आता आम्ही चाललोय स्ट्रेट तो समोर वॉटरफॉल.
वगैरे चहा इथे हॉटली पाहिजे होत्या एक दोन.
काय झालं इथे जंगलात हॉटेल ठेवतील का मम्मी?
मग किती चहा झाला असता लोकांचा. 10चा 15 लाव भाऊ, कडक चहा दे.
<laughs> बरोबर आहे.
मग एक टपरी लावायला पाहिजे होती.
हो का?
हो खरंच.
जाऊ दे, चलतो आता, आपल्याला खूप लांब जायचं आहे.
ठीक आहे, चला.
कैमरामैन कहाँ है?
आता खूप छान वाटतंय, कारण तुला कसं वाटतं तू पडल्यानंतर?
परत परत माझा पडण्याचा विषय घ्यायची गरज नाही. माझा पाय फक्त स्लिप झाला होता तिथे.
काय झालं होतं?
माझा पाय स्लिप झाला होता.
स्लिप नव्हता, इतक्या जोरात पडली, इतक्या जोरात, इतका म्हणजे मी मागे होतो डायरेक्ट, माहिती आहे मला जोरात आवाज आला, तोपर्यंत मम्मीने उचललं होतं तुला, माहिती ना.
नाही, जोरात नाही पडली, पाय स्लिप झाला.
तर मित्रांनो आता चालू झाली आहे सर्वात खतरनाक ट्रेक. कॅमेरा काही खराब झाला वाटतं. आणि मग आम्ही चालू केली आमची सर्वात खतरनाक ट्रेक. रस्ता फार छोटा होता आणि त्यातूनच जाणाऱ्या लोक आणि येणाऱ्या लोकांचा एकच रस्ता होता. त्यात पाण्याचा प्रवाहही वाढत होता, काही पाऊस पडून झाला होता. मनीषचं काही पोच देण्याचं थांबत नव्हतं आणि अशातच आम्ही पुढच्या वाटेला निघत होतो. हळूहळू रिव्हर क्रॉस करत, दगडांवर मात देत आम्ही कसं बसं पुढे सरकत होतो. परंतु येणाऱ्या आणि जाणाऱ्या लोकांचा रस्ता एकच असल्यामुळे थोडी धावपळ होत होती. मध्ये काहीतरी मोठे दगड लागत होते आणि मम्मीला थोडा चढायला प्रॉब्लेम आल्यामुळे आम्ही हळूहळू ती पार करत होतो. आणि कसं का असेना आम्ही हळूहळू पुढच्या वाटेला सरकत होतो.
फायनली आम्ही खूप वेळ चालून या वॉटरफॉलपर्यंत पोचलो आणि आमच्या आईंनी तिथे दादागिरी सुरू केली. आणि मग आम्ही तिथं बसलो. आईंना तिथं बसून खूप जास्त मजा येत होती आणि ते पाणी खूप जास्त थंडगार होतं. त्यांना त्यांच्या जुन्या आठवणी खूप जास्त आठवत होत्या लहानपणीच्या आणि त्या मला त्या स्पीडने फोर्स पण करत होत्या की तू पण बस तिथे. आणि आम्ही दोघं मिळून खूप जास्त मजा केली तिथे.
आणि मग अर्धा ते पाऊण तास trek केल्यानंतर आम्ही शेवटी धबधब्याच्या पायथ्याशी पोहोचलो होतो. खूप खडतर प्रवास होता, पण कसं काय असे ना, एक लवकरात लवकर पोहोचायचा आम्ही प्रयत्न करत होतो, कारण दिवसही मावळत होता आणि परतीच्या प्रवासाचीही ओढ लागली होती. त्यामुळे थोडा वेळ त्या ठिकाणी आनंद घेतला आणि लागलीच परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. हा हा, तेव्हा काही मग तेवढा थोडा वाढला जरा.
कमी होता पाऊस.
हे बघ, इकडून जायचंय लेफ्टने.
मम्मी मदत करताना.
मम्मी खाली बघ. खाली पाहून चालत जा ना तू. तर मित्रांनो, पावसाचा जोर खूप जास्त वाढलेला आहे, त्यामुळे आम्ही लगेच निघालो. आणि आता पाऊस पण चालू आहे वरून आणि पाण्याचा जो प्रवाह आहे ना तो पण खूप जास्त वाढला आहे. जेव्हा आम्ही जाताना जेवढा होता ना तो कमी होता, आता बऱ्यापैकी वाढलेला आहे. तरी लोक जात आहे अजून. आता आम्ही चाललोय रिटर्न. आता अंधारा पडायला लागलाय, संध्याकाळ झालेली आहे. सो फायनली गायज, आम्ही आता trek करून परतीच्या प्रवासाला चाललोय. आमची trek आता ऑलमोस्ट झालेली आहे. फार लवकर झालं, कारण इकडे काही चढायला वगैरे काही नव्हतं, फक्त चालायचं होतं आणि गर्दी पण आज कमी होती, त्याच्यामुळे लवकर आमचं दर्शन झालं. <laughs> दर्शन नाही, आमचं लवकर वॉटरफॉल.
मजा आली गो आज मला. मी लहानपणीच गेली होती पाण्यामध्ये, मुडीला जायची पांढऱ्या
मम्मी काय झालं? असं आहे का?
आई, तुम्ही विहिरीवर जायचे का खेळायला?
नदीमध्ये, आई नदीत
विहिरीवरच्या पाण्यावर, नदीत डायरेक्ट.
पांढऱ्यामध्ये, पांढरा मुडीची. आज खूप मजा आली मला. वरती गेलो तर आम्ही खूप दुकड दुकड
बाकी तुला कसं वाटतंय पडल्यानंतर?
छान वाटलंय. तिला रडायला येतंय थोडं.
डेंजर आवाज आला, धाप.
इतक्या पण जोरात नव्हती पडली मी, फक्त पाय स्लिप झाला होता थोडस.
हा तेव्हा आसरी जात होते, जिथे पडलं ना आपण तिथे आसरा राहता.
हा हा.
मी पण पडली होती ना, मग मला माझ्या माहेरी पण आसरा होता मुडीच्या शिंकडावर.